काल हा अनाऊन्समेंट केला की एक ज्या पद्धतीन जी केरळा वायनाऱ्या जी घटना घडली खरेदी अत्यंत दुःखद घटना एक मोठी नैसर्गिक आपत्ती सगळ्या केरळच्या लोकांची आयल्ली असा त्या म्हणून मानवतेच्या दृष्टिकोनातून ते काम आम्ही श्रमधाम कमसत्ताच्या माध्यमातून सुरू केलं आणि त्याच धर्तीचे हांवें म्हज्या जे स्वयंसेवक हो आसा कार्यकर्ते असा त्यांना विचारले फ कोण कोण तयार म्हजी स्वताची वचपाची तयारी असा जे सर वचपाची तयारी असा जर जात नाही सगळे योपी असा अशा तीन भितर साधारणशे एक दोनशे कार्यकर्त्याचें रजिस्ट्रेशन झाले आणि त्यामुळे जी प्राथमिक स्वरुपांत जी तांकां गरज लागता ती वचून आम्ही फाल्या विधानसभा उपरांत फाल्यां दोन तीन दिसां भितर आमचे डेलिगेशन जे आसा ते वायनाडाक वतले आणि त्या उपरांत जी गर जी मदत येता आणि त्या उपरांत जी खऱ्या अर्थान ती घरां जी बांधपणात जर आम्ही घर जर बांधपूक शकले असं थंय घर तयारी आमच्या सगळ्या स्वयंसेवकांनी आसा थँक्यू